चला मित्रांनो, प्रथम माझ्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर श्रीवर्धन तालुक्यामध्ये निगडी म्हणून गाव आहे आणि निगडीच्या स्टॉपलाच हा शॉप आहे वडापावचा. वडापाव, समोसा, चाय, नाश्ता, इतर गोष्टी आहेत इथं. तर हरिहरेश्वर जाणारा हा रस्ता आहे, हायवे आहे. तर हा श्रीवर्धन जाणारा हायवे आहे. तर नक्कीच यूट्यूबच्या माध्यमातून हे पोहोचवण्याचा एक प्रयत्न आहे माझा. तर नक्कीच मित्रांनो, ह्या शॉपला भेट घ्या. तर येण्या जाण्याची इथं वाहनांची मोठ्या प्रमाणात तिथं गर्दी असतं. तर नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी ह्या शॉपला भेट घ्या. आजूबाजूचा निसर्ग छान आहे, बघण्यासारखा आहे आणि बाजूला ही नदी आहे, नदीचाही तुम्हाला आनंद घेताना येईल आणि नक्कीच सर्व गोष्टी इथं आहेत. तर नक्कीच ह्या शॉपला भेट घ्या. तर इथं वाहनांची जास्त गर्दी असतं, रहदारी चालू असतं. तर हा शॉप आहे त्यांचा.